काल आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आले होते. शिंदे साहेबांना ज्यांनी कोणी कानात माहिती सांगत होते त्यांनी सांगितलं असेल कदाचित, म्हणूनच शिंदे साहेब म्हणाले की इथे टँकर चालू आहेत का, आणि खालून लोकांनी आवाज दिला नाही. अरे ज्या शहराला धरण अख्खा आमच्यासाठी उपलब्ध आहे तिथं टँकरची आम्हाला काय गरज आहे. नामदार बाळासाहेब थोरात ज्यावेळेस पाटबंधारे राज्यमंत्री झाले, निळवंडे धरणामध्ये पाईपलाईन टाकण्याचा प्रसंग आला. निळवंडे धरणामध्ये धरणाच्या आत तो पाईप अशा पद्धतीने टाकला आणि त्याचा कॉक कुठे आहे माहितीये का? त्याचा कॉक आपल्या पंपिंग स्टेशनला आहे. आम्ही इथं कॉक सोडतो आणि धरणातून 38 किलोमीटर पाणी विना विजेचा विना मोटरीचं संगमनेर शहरामध्ये येतं. ते फिल्ट्रेशन प्लांटमध्ये जातं. जो फिल्ट्रेशन प्लांट 1992-93 साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना झालेला फिल्ट्रेशन प्लांट आहे. विरोधकांनी काल सांगितलं का 30 कोटी रुपये आम्ही फिल्ट्रेशन प्लांटसाठी मागितलेले आहे. अहो आमच्याकडे ऑलरेडी फिल्ट्रेशन प्लांट 35 वर्ष आधी झालेला आहे. 50 ते 150 TDS पाणी आपल्याला प्यायला मिळतंय. 50 ते 150 TDS पाणी.